चमचा घेतला, बा- गरम करून घेतलं, पाणी घेतलं.
ह्यांचंच काम सांगतात बघ की.
किती बडबड रे.
काय राहिले काय घ्यायचं, फक्त येऊन ताटा बसला तुम्ही.
मुळ्याची भाजी आहे, पेरू आणि चपाती.
करून सगळं टाप टीप व्यवस्थित ठेवलं ना, मग म्हणेल त्याच्या इथं टाका.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि झाडांची पाहणी सुरू आहे पप्पांची. वैज्ञानिक आणि इथं अवैज्ञानिक बसलेले आहेत निवांत लक्ष देत इकडं तिकडं. पप्पा म्हणून नजर टाकलेली आहे. झाडाची पाहणी पप्पा करतात आणि पप्पाची पाहणी बघ्या करतोय. अगं बा, चल गेला उठलाच. चला मम्मीचं काय चाललंय बघू.
मम्मी मम्मीचा दररोज हरिपाठ आहेच की, दररोज हे हरिपाठ.
साफसफाई काय
का बंद कर गॅस.
कशाला चालूच आहे.
हाय हाय,
तर इथं साफसफाई आता करायची आहे. चला पटापटा हेल्प करू मम्मीला आणि मग तुम्हाला भेटू.
तुम्ही हेल्प करायचा कधी.
मग काय, आतापर्यंत मी हेल्पच करत होते. झोप झोप अजून झालेली नाही, दहा वाजून गेलेले आहेत. काय हे बघा आता हे या टायमाला
हम्म, काय टाइमच मिळाला, काय करा.
बर. काली काली बाल कर रे ही पापा. चला मम्मी कुठे गेल्या? बर हा ना आलोच. चलो पप्पांची बाल खाली करू आणि मग भेटू तुम्हाला. नाही की नाही, झोपलो आम्ही आता सध्या. सोड दे ते ते तसं तुला मम्मीची वस्तू घावते ते सगळ्या. कुठं टावेल, कुठं साडी, कुठं मॅखे काय म्हणतात मप्रल. सोड बा. आता आता कसं करणार, शिफ्टी नुसते हलवते, दुसरं काय नाही. सोड हे सोड. आता तुला थोडा वेळ पाच मिनटं ब्रेक घ्यावा लागला, नाहीतर फाडेल. टावेल पाहिजे, टावेल टावेल. तर मजा बघा आहे. हा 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 ए
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पकडला पकडला पकडला, सोड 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 केलं आता. ए घे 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 ए ए घे.
चला काळो माझं बाळो काय पकड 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 पकड. चला आज होईल का? परत गेल्या रानात. जेवाय सोडलं आता पप्पांनी गरम करून घेतलेला आहे खाली जीव बघायला पण आता मी घातलेला आहे. सुरू आहे बघायचं कामकाज. चला बसूनच चाललंय कामकाज तुझं बाय किंवा ओ बी दिन अच्छी है. चला पप्पांचं काय चाललंय बघू. पप्पा आत्ताच बोलवलं बघा.
आले का मॅडम? आले नाही.
नाही मॅडम मोठाच नाव घेणार. पप्पांनी तर सुरुवात स्टार्ट केलेलंच आहे जवळपास. चला
पाणी भरलं, मडक्यात भांडी आणून ठेवली, झाडून घेतला, हे भांडी ठेवली.
हा ते अशा वेळेस बर हा अशा वेळेस प्रश्न भरपूर देतील.
हा मग जेवण आता गरम केलं, बकऱ्याला आणून बकेट भरून ठेवली.
पण मी काय म्हणते, मी काय झोपा गेलो. काय म्हणताय का एवढं?
मग
आणि काल इकडे गेलं तेव्हा म्हण ना कसं केलं असेल इकडे
काय आम्ही गेलो होतो कामाला.
कामाला.
आज आहे वरी स्पेशल. आज शाबूची खिचडी नाही, वरी आहे.
का का?
आणि इथं आहे शेंगा भाजलेल्या.
दही घ्या, दही घेतले, दही घेतलं, चमचा घेतला, बा गरम करून घेतलं, पाणी घेतलं.
ह्यांचंच काम सांगतात बघ की.
किती बडबड रे
काय राहिले काय घ्यायचं, फक्त येऊन ताटा बसला तुम्ही.
मुळ्याची भाजी आहे, पेरू आणि चपाती.
करून सगळं टापटीप व्यवस्थित ठेवलं ना मग म्हणेल त्याच्या इथं ताटावर मी चालले. मी करून साफसफाई करून गेलते.
मोठी.
ह्यांनी फक्त गरम करून घेतलं.
जावा तुम्ही, संध्याकाळचा स्वयंपाक माझ्या डबा, तुम्ही जावा.
नाही बाबा.
चला काही ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गायज.